Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माणुसकी हरवली नाही. नवापूरमध्ये संतोष अहिरे यांचे हृदयस्पर्शी कार्य. स्वतःच्या वेळेपेक्षा माणसाला दिले महत्त्व. अशा माणसांमुळेच माणुसकी जिवंत आहे. बेशुद्धाला जीवदान देणारा व्यावसायिक चर्चेत. व्यवसायाच्या गर्दीतही माणुसकीचा सुगंध. नवापूरमध्ये घडले प्रेरणादायी उदाहरण. नवापूर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ एका अज्ञात व्यक्तीला डिवायडरजवळ बेशुद्ध अवस्थेत पाहून नागरिकांच्या नजरा थबकल्या. जो तो लांबून पाहून पुढे जात होता, जवळ कोणी जात नव्हते. मात्र गुरुकृपा डिजिटल लॅब व इलेक्ट्रॉनिक दुकानाचे मालक संतोष दुर्लभ अहिरे यांनी माणुसकीच्या भावनेतून पुढाकार घेत त्या व्यक्तीकडे धाव घेतली. अहिरे यांनी त्यांना प्रेमाने विचारले, "बाबा, कुठून आलात?" पण तो प्रतिसाद देत नव्हता. त्यांनी पुन्हा प्रयत्न करून त्याला हलविले, बोलण्यास प्रवृत्त केले. काही वेळाने तो थोडा शुद्धीवर आला व त्याने सांगितले की तो पिंपळनेर येथील रहिवासी आहे. त्यानंतर त्यांनी जीवनधारा ॲम्ब्युलन्सचे लाजरस गावी त्यांना संपर्क साधला. त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स पाठवली. त्या व्यक्तीला नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे अंबादास आतारकर यांनीही येऊन डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टरांनी सांगितले की तो पिंपळनेरचा असल्याने त्याला तिकडे हलवावे. त्यानंतर संतोष अहिरे आणि लक्ष्मण चव्हाण यांनी त्या व्यक्तीसाठी कपडे, जेवण व आवश्यक साहित्य पुरवले. काही वेळात तो 50% शुद्धीवर आला. त्यांनी त्याला स्वस्तिक पेट्रोल पंपाजवळ आरामात बसवून जेवण व पाण्याची व्यवस्था करून दिली. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनीही संतोष अहिरे यांच्या कार्याचे कौतुक केले. काहींनी तर सांगितले की अशा माणसांमुळे समाजातील मानवता टिकून आहे. याच घटनेमुळे नवापूरमध्ये माणुसकी अजून जिवंत आहे असा संदेश पसरलाय. संतोष अहिरे यांच्याकडून पूर्वीही अनेकदा गरजूंना मदत करण्यात आली आहे. सामाजिक कार्यात सक्रिय असणारे ते स्थानिक नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. आजच्या स्वार्थी जगात त्यांनी दाखवलेले हे कार्य माणुसकीचा नवा अध्याय लिहिणारे ठरले आहे.
आमचे भावी नगरसेवक लक्ष्मण भाऊ चव्हाण, वार्ड नंबर 9मधून यांनी आज एक समाजकार्य केलं, जे एक बेवारस अज्ञान व्यक्ती रुग्ण
अज्ञात व्यक्तीला रुग्णालय या ठिकाणी पोहोचवण्यात आलं, पण तिथे काही कारणास्तव डॉक्टरांनी सांगितलं, पिंपळनेर येथील रहिवासी आहे. त्यांनी सदर डॉक्टरांनी हे सांगितलं, RSSची स्टेटमेंट तिथेही दिली जाईल. ते सदर व्यक्ती पिंपळनेरचे आहेत, तर त्यांचे नातेवाईकांना पोलीस संपर्क करून या सदर व्यक्तीला पिंपळनेर येथे पोहोचवण्यात येईल. पण सदर व्यक्ती नाही म्हणतोय, मला जायचं नाही पिंपळनेर. तर या अवस्थेत त्याला रुग्णालयामध्येही नाही घेतलं. तिथे आम्ही त्याला सुखरूपाने बसवलं, उतरवलं आणि चहा पाणी नाश्ता देऊन राहिलो.